नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत
उपवासासाठी चालणारे बटाटे आणि साबुदाण्याच्या चकल्या आणि सांडगे. तर आपल्याला हे करण्यासाठी प्रथम साबुदाणा भिजत घालावा लागेल. आपण खिचडीला साबुदाणा जो वापरतो चांगल्या क्वालिटीचा साबुदाणा हवा. तर त्या दोन वाट्या मी एका पातेल्यामध्ये साबुदाणा घेते आणि आता तो दोन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्याला आता तो भिजत घालायचा आहे. तर साबुदाणा भिजेल एवढंच आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. अगदी मी बोट त्यामध्ये बुडवल्यानंतरसुद्धा बोटाचा अगदी थोडासाच भाग भिजला जातो आहे, एवढं पाणी पाहिजे, कारण आपल्याला साबुदाणा हा अगदी मोकळा मोकळा व्हायला हवा आहे, अगदी जास्त गिचका नको, मग आपले चकल्या किंवा सांडगे चांगले होणार नाही. तर आता भिजत घालून आपण बाजूला ठेवून देऊया साबुदाणा. आता दीड किलो मी बटाटे घेतलेले आहेत, तर ते चांगले शिजवून साल काढून त्याचा किस करून घ्यायचा आहे. तर मी किस करून घेतलेला आहे. हाताने चुरू नका, कारण गिठोळ्या जर राहिल्या तर आपल्या चकल्या चांगल्या सोऱ्यातून बाहेर पडणार नाहीत. तर अगदी स्मूथ असं आपला बटाट्याचा किस तयार झालेला आहे. बटाटे आपण चांगले छान शिजवल्यामुळं बटाट्याचा किस अगदी मऊ झालेला आहे. तर आता आपण साबुदाणा बघायचा आहे. तर आठ ते दहा तासानंतर साबुदाणा आपला असा भिजलेला आहे. तर मी रात्रभर हा साबुदाणा भिजवलेला आहे. तर आता हाताच्या साहाय्याने चांगला मोकळा करून घ्यायचा आहे साबुदाणा, आणि साबुदाणा आणि हा बटाट्याचा किस दोन्ही एकत्र करून घ्यायचा आहे. अगदी एक एक दाणा मोकळा झाला पाहिजे. तर आता सगळा साबुदाणा मी या किसामध्ये घालून घेते. आता चला तर मग आपण त्यामध्ये बाकीचं साहित्य टाकून टाकूया. तर त्यात आता आपण मी दीड चमचा लाल तिखट टाकते. खूप झणझणीत होतं, तुम्हाला कमी टाकायचं असेल तर टाकू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे यामध्ये आपल्याला मळता येणार नाही, म्हणून मी एक मोठी परात घेते आणि त्यामध्ये मी हे सगळं त्यामध्ये ओतून आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तर आता मी ह्यामध्ये दोन चमचे आल्याचा रस घातला आहे. त्यावेळेस कॅमेरा बंद होता, तुम्हाला पाहता येत आलं नाही. तर आलं खिसून घ्यायचं आहे आणि गाळणीच्या साहाय्याने किंवा एका कॉटनच्या कपड्याच्या साहाय्याने त्याचा रस काढून घ्यायचा आहे आणि दोन चमचे रस टाकायचा आहे. अगदी छान लागतं चवीला. तर आता हे साबुदाणा आणि बटाट्याचं किस आणि सगळं साहित्य आपण चांगलं मळून एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे.
तर आता हे आपलं पीठ छान तयार झालेलं आहे. तर आता ह्या पिठाच्यासुद्धा आपण सांडगे आणि चकल्या करू शकतो, पण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, त्याहीपेक्षा हे छान होतं अजून. तर मी कुकरच्या डब्यांना तेल लावून घेतलं आहे. तर दोन डब्यांमध्ये एवढं पीठ बरोबर बसेल. तर दोन डब्यांमध्ये मी निम्मं निम्मं हे पीठ घालून घेते. तर भांड्यांना तेल लावल्यामुळे हे पीठ चिकटत नाही, आपल्याला कुकरला लावायचं आहे. तर दोन डब्यांमध्ये मी हे पीठ घेतलेलं आहे. व्यवस्थित सरळ सपाट करून घ्यायचं आहे, म्हणजे एकावर एक डबे चांगले बसतील. तर आता दुसरा डबा आपण यावर ठेवूया. आता कुकरला लावताना आता ह्या दोन ह्या डब्यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे कुकरचं खालचं जे पाणी आहे यामध्ये येणार नाही, म्हणजे पाणी पडणार नाही याच्यात, या पिठामध्ये, याची काळजी घ्यायची. म्हणजेच गॅस मध्यम ठेवायचा आहे. तर ह्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला. तर आता आपलं हे पीठ शिजून तयार झालेलं आहे. तर छान असं आपलं साबुदाणा आणि बटाटा पुन्हा शिजलेला आहे, पीठ छान शिजलं आहे, म्हणजे चकल्या आणि आपले सांडगे खूप छान होतील. तर आता पुन्हा एका परातीमध्ये मी गार करण्यासाठी हे पीठ काढून घेते. आता तुम्ही पाहताय हे भांड्याला अगदी चिकटलेलं, अजिबात चिकटलेलं नाही तेल लावलेलं असल्यामुळे. तर आता सगळं पीठ काढून घेऊया. आता पुन्हा उलटण्याच्या साहाय्याने हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि चांगलं गार करून घ्यायचं आहे पीठ. आणि आता तेलाचा आणि पाण्याचा हात घेऊन सांडगे तोडून घ्यायचे. तर आता मी एका ताटाला तेल लावून घेतलेलं आहे पूर्णपणे, त्यात आपल्याला सांडगे तोडायचे आहेत. तर तुम्ही लहान मोठ्या कशाही आकारात सांडगे तोडून घेऊ शकता. तर असे जे मी सांडगे तोडते तर ते वाळल्यानंतर पुन्हा बारीक होतात आणि तळल्यानंतर पुन्हा चांगले फुलून येतात. तर तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही सांडगे तोडू शकताय. तर हे कमी प्रमाणात असल्यामुळे मी ताटात सांडगे आणि चकल्या करते. तुमच्याकडे जर जास्त प्रमाणात जर तुम्हाला करायचे असेल आणि वाळवण्यासाठी जागा जर खूप मोठी असेल तर एखाद्या प्लॅस्टिकच्या कागदावर, स्वच्छ कापडावर सुद्धा तुम्ही करू शकता. तर आता हे पूर्णपणे ताट सांडग्यांनी आता भरलेलं आहे. आता आपण चकल्या करूया. तर दुसऱ्या ताटाला पण मी तेल लावून घेते.
तर तेल लावून घेतलेलं आहे. तर मी सोऱ्या घेतलेला आहे. तर त्याला चकलीची ताटली लावली आणि त्यामध्ये पीठ पूर्ण भरलेलं आहे. तर पी पीठ आता हे पूर्ण दाबून भरायचं आहे. जर मध्ये पोकळ राहिलं तर चकली तुटते. आता दाबून भरल्यानंतर सोऱ्या आता लावून घेऊया आणि आता एक एक करून आपण या ताटामध्ये चकल्या करून घेऊयात. तर मी चकल्या एवढ्या ताटभरच करणार आहे, बाकीचे सगळे सांडगे मी करणार आहे. तर आपल्या छान अशा चकल्या येतात ते, म्हणजेच पीठ आपलं छान शिजलेलं आहे. शिजल्यामुळे आपल्या साबुदाणा अगदी जास्त चांगला फुलतो आणि छान अशा चकल्या किंवा सांडगे आपले तयार होतात, खुसखुशीत होतात. तर चला तर मग आपण सगळ्या चकल्या केलेल्या आहेत ताटात. आता हे सगळं जेवढं तयार केलं आहे सांडगे आणि चकल्या, तर मी उन्हात वाळायला ठेवलेलं आहे. तर दोन ते तीन दिवसांनी आपल्या हे सांडगे आणि चकल्या अगदी खडखडीत वाळलेले आहेत. तुम्ही आवाजही ऐकू शकताय. त्याला कडक उन्हामध्ये दोन ते तीन दिवस वाळवायचं आहे. तर अशा प्रकारे आपले सांडगे किंवा चकल्या तयार झालेले आहेत. तर आता चला तर मग आपण आता तळून घेऊया. तर अर्धी वाटी भरून मी सांडगे घेते, म्हणजेच आपल्याला किती फुलतात ते त्यामध्ये कळेल. अर्धी वाटी सांडगे आणि बाकीच्या चकल्या असं आपण तळून घेऊयात. तर मी आता तेल तापायला ठेवलेलं आहे. तर आपलं तेल चांगलं तापलं आहे, त्यामध्ये आपण सांडगे तळून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकताय वाळलेले सांडग्यांचा आकार आणि तळलेल्या सांडग्यांचा आकार, त्यामध्ये किती फरक दिसतोय. आणि एक एक साबुदाणा अगदी छान नायलन साबुदाण्यासारखा दिसतोय. तर चकलीपेक्षा सांडगे हे लवकर वाळतात आणि खायलाही छान खुसखुशीत लागतात. तर राहिलेले सांडगे तळूया. तर हे उपवासासाठी अगदी चांगले आहेत, पोटभरसुद्धा होतात आणि अगदी तोंडाला चवही येते याने. छान तिखट मिठाचे हे जे सांडगे आहेत तर अतिशय सुंदर लागतात. चला तर मग आपले सांडगे तळून तयार झालेले आहेत. आता चकल्या तळूयात.
तर आता वाळलेली चकली तुम्ही पाहू शकताय कशी आहे आणि तळल्यानंतर किती फुललेली आहे हे आपल्याला दिसेल. तर आता चकली तळून घेऊया. तर पाहू शकताय तुम्ही त्यातला साबुदाणासुद्धा अगदी नायलन साबुदाण्यासारखा फुललेला दिसतोय. गॅस अगदी मध्यम ठेवायचा आहे तळताना सांडगे आणि चकल्यासुद्धा, म्हणजे आतपर्यंत कुरकुरीत होईल आणि तळल्या जातील. गॅस मोठा करायचा नाही कुठेच. तर एक एक करून दोन तीन चकल्या आपण तळून घेऊयात. चला तर मग आपले उपवासाचे बटाट्याचे आणि साबुदाण्याचे सांडगे आणि चकल्या तळून तयार झालेले आहेत. अर्धी वाटी आपण सांडगे घेतले होते, तर वाटी शीख भरून तळल्यानंतर फुललेले आहेत सांडगे आणि अगदी त्यातला साबुदाणासुद्धा अगदी नायलन साबुदाण्यासारखा फुललेला आहे. चकल्यासुद्धा अगदी छान तयार झालेल्या आहेत. तर चला तर मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.